शेतजमिनीचे वर्षानुवर्षे चाललेले वाद आता मिटणार, दस्त अदलाबदलीसाठी आला नवीन पर्याय. राज्यात काही दिवसांपासून शेतजमिनीचे वाद वाढले आहेत. शासनाने हे पाहून याकडे लक्ष द्यायला सुरुवात केली आहे आणि हे शेतजमिनीचे वाद मिटवण्यासाठी शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी काय आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. शासनाने शेतजमिनीचा ताबा व मालकीबाबत शेतकऱ्यातील वाद आपापसात मिटवण्यासाठी मुद्रांक शुल्क व नोंदणी फीमध्ये सवलत देऊन सलोखा योजना सुरू केली होती. सलोखा योजना महाराष्ट्रामध्ये किंबहुना देशामध्ये जमिनीच्या वादाबाबतची कोट्यावधी प्रकरणे विविध न्यायालयांमध्ये वर्षानुवर्षे प्रलंबित आहेत. शेतजमिनी संबंधित शेतकऱ्यांतील कोणकोणते वाद मिटणार? नंबर 1, मालकी हक्काबाबतचे वाद, तसेच शेतबांधावरून होणारे वाद, तसेच जमिनीच्या ताब्याबाबतचे वाद, तसेच रस्त्याचे वाद, शेतजमीन मोजणीवरून होणारे वाद, अधिकार अभिलेखातील चुकीच्या नोंदीमुळे होणारे वाद, तसेच शेतीवरील अतिक्रमणावरून होणारे वाद, शेती वहिवाटीचे वाद, भावाभावातील वाटणीचे वाद, शासकीय योजनेतील त्रुटी किंवा प्रस्ताव अमान्यतेबाबतचे वाद इत्यादी. शेतजमिनीचे वाद हे अत्यंत क्लिष्ट स्वरूपाचे व गुंतागुंतीचे असल्याने न्यायालयातील व प्रशासनातील पुरेशा यंत्रणेअभावी सदर वाद वर्षानुवर्षे चालू आहेत. शेतजमीन हा प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा व संवेदनशील विषय असल्यामुळे त्यातील वादामुळे कौटुंबिक नात्यांमध्ये एकमेकांबद्दल असंतोषाची भावना व दुरावा निर्माण झाला आहे. सदर वादांमुळे अनेक पिढ्यांचे नुकसान झालेले आहे. आजच्या पिढीचाही खर्च व वेळेचा अपव्यय होत असून अशा प्रकारचे वाद संपुष्टात येण्यासाठी म्हणावी अशी प्रगती झालेली दिसत नाही. तसेच शासनाने शेतजमिनीचा ताबा व मालकीबाबत शेतकऱ्यातील आपापसातील वाद मिटवण्यासाठी व समाजामध्ये सलोखा निर्माण होऊन एकमेकांमधील सौख्य व सौहार्द वाढीस लागण्यासाठी एक वर्षापूर्वी ही योजना सुरू केली आहे. एका शेतकऱ्याच्या नावावरील शेतजमिनीचा ताबा दुसऱ्या शेतकऱ्याकडे व दुसऱ्या शेतकऱ्याच्या नावावरील शेतजमिनीचा ताबा पहिल्या शेतकऱ्याकडे असणाऱ्या शेतजमीनधारकांचे अदलाबदल दस्तांसाठी मुद्रांक शुल्क नाममात्र 1000 व नोंदणी फी नाममात्र रुपये 1000 आकारून मुद्रांक शुल्क व नोंदणी फीमध्ये सवलत देण्याची सलोखा योजना राबवली आहे.
शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेत आपले वर्षानुवर्षे चाललेले जमिनीचे वाद मिटवावेत व आपले शेतजमिनीचे रेकॉर्ड नीटनेटके करून घ्यावेत. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपले काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.